नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ESI 2017. भारतीय राज्यघटनेनुसार पुढीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही? 1. सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान करणे. 2. राज्यघटना आणि त्यातील तत्त्वांचा आदर करणे. 3. सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे. 4. वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे. तर या PYQचं उत्तर होणार 1. सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान करणे. पुढील PYQ PSI 2016. भारतीय राज्यघटनेचे कलम 40 कशाशी संबंधित आहे? 1. समान नागरी कायदा. 2. पंचायत राज. 3. समान कामासाठी समान वेतन. 4. महिला सबलीकरण. तर या PYQचं उत्तर होणार 2. पंचायत राज. पुढील PYQ PSI 2013. राज्यनीतीच्या मार्गदर्शक तत्त्वांच्या संदर्भात कोणते गुणवैशिष्ट्य गैरलागू ठरते? 1. मूलभूत अधिकारांशी अनुरूप. 2. न्यायालयीन निर्णययोग्य. 3. परिवर्तनीय. 4. कल्याणप्रद. तर या PYQचं उत्तर होणार 2. न्यायालयीन निर्णययोग्य. पुढील PYQ ASO 2012. भारतीय संविधानात 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश केव्हा करण्यात आला? 1. 1969. 2. 1951. 3. 1975. 4. 1976. तर या PYQचं उत्तर होणार 4. 1976. पुढील PYQ ASO 2012. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्त्वांचा समावेश करण्यात आला आहे? 1. तिसऱ्या भागात. 2. पहिल्या भागात. 3. चौथ्या भागात. 4. दुसऱ्या भागात. तर या PYQचं उत्तर होणार 3. चौथ्या भागात. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.